नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छानसा उपवासाचा पदार्थ मेदूवडे. त्यासाठी लागणार आहे एक वाटी साबुदाणा, एक वाटी भगर. भगरला कोणी वरईचे तांदूळ पण म्हणतं. एक बटाटा, तळण्यासाठी तेल, थोडंसं दही, सेंधा मीठ, साखर, जिरं. जिरं जर तुम्ही उपवासाला खात असाल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. भाजलेले शेंगदाणे आणि चवीप्रमाणे हिरवी मिरची. आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती हा साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला साबुदाणा किंवा भगर खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात. बटाटा मी उकडायला ठेवून दिलेला आहे. साबुदाणा गार होतो तोपर्यंत आपल्याला भगर रवाळशी अशी बारीक करून घ्यायची आहे, रव्यासारखी. खूप अगदी पीठ करायचं नाही आहे. तुम्ही जर म्हणाल तर रेडीमेड पीठ चालेल का, तर नाही, ते पीठ बारीक असतं, एवढं बारीक मेदूवड्यांसाठी चालत नाही. त्याच्यामुळे मी भगरच घेतलेली आहे. ही भगर मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तुम्ही धुवून घेतली तरी चालेल, धुवून आणि सुकवून घ्यायची. तर छानशी अशी बारीक करून घेतलेली आहे मी. ते एक खोल भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. तसंच आपण साबुदाणा पण बारीक करून घेणार आहोत. साबुदाणा पण आपल्याला रवाळसा बारीक करायचाच आहे. साबुदाणा पण आपण त्या पिठामध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाण्याची आपल्याला अशी जाडशी भरड करायची आहे, बारीक शेंगदाणे करायचे नाही आहेत, ते दाताखाली आले की मग छान लागतं चवीला. शेंगदाण्याची अशी भरड केली ती पण आपण त्या मिश्रणात काढून घेणार आहोत. तसंच आपल्याला हिरव्या मिरच्या पण वाटून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्यांचा ठेचा पण त्याच्यात टाकून घेतलेला आहे आपण. यानंतर साखर टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ, जिरं आणि दही. दोन ते तीन चमचे मी दही टाकून घेतलेलं आहे. दही खूप आंबट नाही पाहिजे, फ्रेश दही घ्यायचं आहे. मी जो बटाटा उकडायला टाकला होता त्याचं साल काढून घेतलेला आहे. तो मॅश करून किंवा किसून तुम्ही टाकू शकतात. मी किसून घेते आहे.
हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ, बटाटा, सगळे मसाले सगळे एकत्र व्हायला पाहिजेत आणि त्यात लागेल तसं पाणी, थोडं थोडं पाणी घालून गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आपलं पीठ रेडी झालेलं आहे. हे आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू. चटणीसाठी लागणारे भाजलेले शेंगदाणे, दही, सेंधा मीठ, मिरची, जिरी आणि थोडीशी साखर. तर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. घट्ट पातळ आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तुम्हाला घट्ट लागली तर घट्ट ठेवू शकता, तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ ठेवू शकतात तुम्ही. तर चला आपण मेदूवडे तळ तळायला घेऊ आता. त्यासाठी मी कढई ठेवली आहे, यात शेंगदाण्याचं तेल घालून घेते आहे. मेदूवड्याचं मिश्रण अगदी छान झालेलं आहे. गोळा घ्यायचा आहे, त्याला मध्ये होल करून वडा बनवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती तळून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर, वडा टाकल्याच्या नंतर लगेच हलवायचं नाही आहे, तसेच एक बाजूने व्यवस्थित होऊ द्यायचे. कलर पण किती छान आलेला आहे बघा त्याला. तुम्ही पण एकादशीला करू शकतात हे, नवरात्रीमध्ये एकादशीला साबुदाणा भगर खाऊन तर कंटाळाच येतो कधी पण. हा चटपटीत पदार्थ आहे. बघा किती छान दिसतंय दिसायला. बघा किती कुरकुरीत झालेला आहे. अगदी वरून कुरकुरीत आहे आणि मध्ये अगदी जाळीदार झालेला आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.